सजा दो हर को दर्शन का, मेरे सरकार आए हैं।
सरकार आ गए हैं मेरे गरीब खाने में,
सरकार आ गए हैं मेरे गरीब खाने में,
आया है दिल को सुकून के करीब आने में,
आया है दिल को सुकून के करीब आने में,
मुद्दत से प्यासी अखियों को मिला।
हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? जय महाराष्ट्र. सो हे आहे माझ्या एरियातलं मंदिर. सो आम्ही आता तुम्ही विचार करत असाल की आम्ही कुठे आहोत एवढ्या गर्दीमध्ये. सो आम्ही निघालो आहोत भंडाऱ्याला. म्हणजे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये जे दाखवलं साई भजन, आम्ही जे नाशिकला गेलेलो शिर्डीला, मग त्याचा आज भंडारा असतो. म्हणजे खूप लांबून लांबून लोक इकडे जेवायला येतात आणि खूप एन्जॉयमेंट करतो. सो नक्की बघा ब्लॉगमध्ये. सो इकडे रुद्र मला सारखा बोलत होता, मम्मी माझा फोटो काढ, फोटो काढ, म्हणून त्याचा एक फोटो आणि व्हिडिओ घेतला मी. मला डोकं खात होतो सारखा फोटो काढ, फोटो काढ. आणि खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप गर्दी होती. आणि सकाळी बारा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा भंडारा चालू असतो आणि कंटिन्यू लोक थांबत नाही, कंटिन्यू लोक ते काम करतात, एवढ्या माणसांना जेवण देतात, क्लीन करतात सगळं. सो आता हे मंदिर आलं आहे. मंदिराचं डेकोरेशन पण खूप छान फुलांनी सजवलेलं होतं. म्हणजे ते लोक रात्रीपासून कामाला लागतात. रात्री सगळ्या बायका, ते अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, ते बायका भाजी वगैरे हे सगळं रात्री सगळं करून ठेवतात. प्लस मॉर्निंगला लवकर उठून एवढ्या लोकांचं जेवण बनवणं, एवढी मोठी मोठी टोपं उतरवणं, म्हणजे खरंच खूप मानलं त्यांना की एवढं सगळं करतात. आणि आतमधला व्हिडिओ मला नाही भेटला करायला, कारण खूप गर्दी होती आणि माझ्याकडे रुद्र होता, त्याच्यामुळे मला नाही भेटलं. कारण मेन कसं आपल्या मुलाला पण बघणं
मेन कसं आपल्या मुलाला पण बघणे ही आपली जबाबदारी आहे. सो हे भंडाऱ्याचं खूप सुंदर असं जेवण होतं आणि हे सगळं बाहेरचं दृश्य होतं आणि खूप ते छान डेकोरेशन केलेलं, एवढं सुंदर डेकोरेशन केलेलं ना, खूप मस्त केलेलं. आणि लाईन पण तेवढीच होती, आतमध्ये लाईन वेगळी, ही बाहेरची लाईन आहे. म्हणजे ज्या लोकांना दर्शन नाही घेत ते लोक बाहेर येऊन जेवायला बसतात, कारण आतमध्ये पॉसिबल होत नाही एवढं. आणि आतमध्ये पण तेवढीच गर्दी असते, गर्दी पण खूप असते. म्हणजे सकाळी बारा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हे लोक कंटिन्यू इथे काम करतात. आणि खरंच मी त्यांना खूप मानते की एवढं काम करतात, एवढ्या लोकांना जेवण देतात. आणि खरंच लोक पण त्याचा खूप प्रस चांगला प्रतिसाद देतात, जेवायला येतात, खूप एन्जॉय करत होता. आणि सगळ्यात जास्त रुद्रने एन्जॉय केला, कारण सारखा फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईन. Thank you so much. Jai Maharashtra.